हे आहेत बर्डमॅन ऑफ नागपूर, त्र्याहत्तर वर्षांचे अशोक तेवानी काका, जे आज लग्नपत्रिकांचा पुनर्वापर करून पक्ष्यांसाठी बनवत आहेत रंगीबिरंगी घरटी. बँक ऑफ इंडियामध्ये अडतीस वर्ष नोकरी केल्यानंतर आपल्या रिटायर्ड लाईफमध्ये ते सतत नवनवीन गोष्टींचा अनुभव घेत होते. अशातच त्यांनी चिमण्यांच्या घटत्या संख्येबद्दल वाचलं आणि त्यांच्यासाठी घरटी बनवण्याची कल्पना मनात रुजली. सोबतच लहानपणापासून त्यांनी टाकाऊपासून टिकाऊचे धडे गिरवले होते. त्यामुळे लग्नपत्रिका, चॉकलेटचे डब्बे, कार्डबोर्ड यांचा पुनर्वापर करून त्यांनी रंगीबेरंगी घरटी बनवण्यास सुरुवात केली. आजवर त्यांनी पंचवीसशे पेक्षा जास्त घरटी बनवली आहेत. प्रत्येक घरटं बनवायला पाच ते साडेपाच तास त्यांना लागतात. लग्नपत्रिका गोळा करण्यासाठी त्यांनी घराबाहेर तसा बोर्ड लावून ठेवला आहे, ज्यामुळे अनेक जण घरटी बनवण्यासाठी स्वतःहून पत्रिका आणून देतात. जर कुणाला ही घरटी हवी असतील तर केवळ चाळीस रुपयांना ही घरटी ते विकतात. शिवाय कार्यशाळा घेऊन इतरांनाही याचं प्रशिक्षण देतात. रिटायर्ड लाईफमधली काकांची ही उमेद आज कित्येकांना प्रेरणा देते. जर तुम्हालाही ही घरटी हवी असेल तर त्यांना या क्रमांकावर संपर्क करून घरटी मागवू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी the better India मराठीला फॉलो करा.